आमदार संजय रामभाऊ गायकवाड. संजय रामभाऊ गायकवाड हे जे आमदार आहेत, हे 22 बुलढाणा जिल्हा बुलढाण्याचे आमदार आहेत. आता यांच्या संदर्भामधली थोडीशी माहिती अशी, त्यांचा जन्म 1 जुलै 1967ला बुलढाणा येथेच झाला आणि त्यांचं शिक्षण यशस्वी झाले असून त्यांना मराठी, हिंदी व इंग्रजी या भाषा येतात. ते विवाहित असून त्यांच्या पत्नी श्रीमती पूजा या आहेत आणि त्यांना दोन मुलं व एक मुलगी अशी अपत्य आहेत. शेती, समाजकार्य हा त्यांचा एक व्यवसाय आहे. त्यानंतर बुलढाणा जिल्हा बुलढाणा 22 या मतदारसंघातून 2019ला ते शिवसेनेतर्फे निवडून आलेले आहेत. आता त्यांनी जे यापूर्वी जे काम केलेले आहे त्या संदर्भातली एक थोडीशी माहिती की महाराष्ट्र ऑटो युनियनचे ते संचालकही आहेत. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती बुलढाण्याचे ते संचालक, त्यानंतर विभाग प्रमुख शिवसेनेचे बुलढाणा जिल्ह्याचे ते विभाग प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, तसेच अनेक पदं त्यांनी शिवसेनेमध्ये भूषवलेले आहेत. आणि 1991 ते 2019ला ते नगरसेवक होते, चार वेळा उपाध्यक्ष होते आणि तीन वेळा सभापती होते. त्यानंतर नगरपालिका बुलढाण्यामध्ये त्यांनी एक मोठं काम केलेलं आहे. बांधकाम समिती, इतर अनेक समितीचे ते सभापती वगैरे त्यांनी काम केले आणि ऑक्टोबर 2019च्या निवडणुकीमध्ये ते बुलढाण्यामधून विधानसभेवर निवडून आले. तर त्यांना आता क्रिकेट, कबड्डी, कुस्ती यांची त्यांना एक छंद, आवड आहे आणि समाजकार्यामध्ये आहे. ते शिवाजीनगर हनुमान मंदिराजवळ जुना गाव बुलढाणा 443001 येथे राहतात. तसंच त्यांचं ऑफिस आहे. आता संजय रामभाऊ गायकवाड यांची जी परिस्थिती आता मी सांगतो, 2019च्या वेळेस एकूण मतदान झालं 1,76,198 आणि त्यापैकी 67,785 शिवसेनेच्या संजय रामभाऊ गायकवाड यांना मिळाली. त्यानंतर विजय शिंदे हे बहुजन व वंचित बहुजन आघाडीचे होते, यांना चांगली मतं मिळाली 41,710. त्यानंतर राष्ट्रीय काँग्रेसचे हर्षवर्धन सपकाळ यांना 31,356 इतकी 336 इतकी मतं मिळाली. त्यानंतर योगेंद्र गोडे अपक्ष यांना 30,943 मतं मिळाली आणि मोहम्मद खालिक ऑल इंडिया मजलिस तर यांना एक 3,792 इतकी मतं मिळाली. म्हणजे एकूण मतदानापैकी 1,79,000, 79,198 मतापैकी 67,000 इतकी मतं या संजय गायकवाड यांना मिळालेले आहेत. आणि उरलेली जी मतं आहेत, उरलेली किती मतं, तर 1,20,000, जवळजवळ 1,20,000 मतं त्यांच्या विरोधातल्या सर्व उमेदवारांची आहेत. म्हणजे त्यामध्ये शिवसेना, वंचित बहुजन आघाडी आहे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आहे, अपक्ष आहे, AIMIM एवढे आहेत. आता या मतदारसंघामध्ये जे परिस्थिती होती, शिवसेनेचे इतके मतं संजय गायकवाड हे निवडून आले होते, पण आता त्याच 2019 नंतर ज्या फाटाफुटी झाल्या, शिवसेनेचे दोन भाग झाले, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन भाग झाले, त्यानंतर काँग्रेस आणि भाजप हे एकमेकाच्या विरुद्ध असलेले पक्ष, हे दोघं काँग्रेस आणि भाजप एकमेकाच्या विरुद्ध, त्यांना राष्ट्रवादीचा एक गट जाऊन मिळाला, त्यानंतर काँग्रेसला राष्ट्रवादीचा एक गट जाऊन मिळाला, त्यानंतर शिवसेनेचा एक गट भाजपला आणि एक गट काँग्रेसला मिळाला. म्हणजे तीन तीन पक्ष मिळून एक उमेदवार द्यायचा असं आता या 2024च्या विधानसभेमध्ये ठरतंय. पण एक महत्त्वाची गोष्ट, हे तीन या बाजूने आणि हे तीन त्या बाजूने, मग येथे तिकिटासाठीच रस्सीखेच होणार. आता या मतदारसंघामध्ये काँग्रेसला चांगली मतं मिळाली, मग काँग्रेस म्हणाल आम्हालाच तिकीट द्या, शिवसेना म्हणाल आमचा उमेदवार निवडून आला, आम्हालाच तिकीट द्या. म्हणजे हे तिकिटापासून जी ही येथे रस्सीखेच सुरू होणार, ती रस्सीखेच शेवटपर्यंत निवडणूक निकाल लागेपर्यंत अशीच राहणार. कारण येथे कोण निवडून हे काही निवडून येईल हे सांगता येणं मुश्किल आहे. कारण परिस्थिती अशी आहे की जरीही तिकीट एकाला मिळालं तर उरलेल्या दोन पक्षाचे कार्यकर्ते त्या उमेदवाराचं कार्य काम करतीलच असं काही नाही आहे. कारण हे शेवटी आर्थिक बाबीवर गणित असू शकतं, त्यानंतर एक सार्वजनिक क्षेत्रामधील कार्य त्याच्यावर गणित आणू शकतं. कारण हे लोक आपलेसे करायचे म्हटल्यानंतर त्यांना तशा पद्धतीची वर्तणूक, त्यांना तशा पद्धतीचं मानधन, त्यांना तशा पद्धतीची एक व्यवस्था दिली तरच ते काम करू शकतील. दुसरी गोष्ट, वैयक्तिक हेवे दावे यामध्ये येऊ शकतात, किंवा एखाद्याचं मत या आमदाराविषयी वाईट असलं किंवा हा आमदार एखाद्याला नको असेल तर ते लोक त्या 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 कार्यकर्त्याला फितवू शकतात किंवा फितुरी करू शकतात. म्हणजे अशा या निवडणुकीच्या संदर्भामध्ये अशा अनेक बाबी आहेत की त्या आता विचारात घ्याव्याच लागतील आणि कोण निवडून येईल येथे हे सांगणं फार मुश्किल होणार आहे. कारण या मतदारसंघामध्ये तीन तीन जो लोकांचं सरकार, आता यांना जरी संजय गायकवाड यांना जरी एक 67,000 मतं ही संपूर्ण शिवसेनेची होती, पण आता शिवसेनेचे दोन भाग झाले, म्हणजे 30-30 हजार मतं झाले असे, म्हणजे हाच प्रकार प्रत्येक ठिकाणी झालेला आहे. आणि म्हणून आता यावेळेस शक्यता अशी आहे की या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 150 लोक नवीन चेहरे येणार आहेत निवडून. कारण हे जे विरोधी पक्षावाले नवीन लोकांना चेहरे देणार आणि सत्ताधारीसुद्धा नवीन लोकांना चेहरे देणार. कारण एक लोकसभा निवडणुकीमध्ये जवळजवळ 48पैकी 26 चेहरे नवीन आलेत, म्हणजे एक लक्षात घ्या. आणि जे सत्ताधारी होते यांचे फक्त 17 लोक निवडून आले. म्हणजे हा जो भाग एक झालेला आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. येथे हाही विचार लक्षात घेतला पाहिजे. म्हणून यावेळेस निवडणुकीत काय होईल हे सांगता येत नाही, पण एक गोष्ट लक्षात त्यामध्ये महत्त्वाची आहे आणि ती म्हणजे जर आमदारांचे त्यांनी केलेलं कार्य, त्यांचे लोकांप्रती असलेले चांगले संबंध आणि लोकांचं त्यांच्यावर असलेला विश्वास, हा हे जर प्रश्न महत्त्वाचे असले तर मात्र हा निवडणूक उमेदवार निवडून येऊ शकेल. ही एक वस्तुस्थितीच आहे आणि ती कुणीही मान्य करायला पाहिजे. मग या उमेदवारामध्ये हे जे संजय गायकवाड आहेत, हे आपले निवडून येणारे संजय रामभाऊ गायकवाड, हे निवडून येण्याची शक्यता थोडीशी आहे. कारण यांचे जर कार्य चांगलं आहे, ते महापालिकेमध्ये त्यांनी चांगलं कार्य केलेलं आहे आणि एकंदरीत दृष्टिकोनातून त्यांचे संबंधही चांगले आहेत. कारण आम्ही ज्यावेळेस संपूर्ण मतदारसंघाचा आढावा घेतला तेव्हा त्यांच्याविषयीचं जनमत देखील चांगलं आहे. आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर फिरत असतो आणि महाराष्ट्रभर फिरून प्रत्येक मतदारसंघामधील एक आढावा घेत असतो. तर यांना निवडून येण्याच्या शक्यता थोड्याशा जास्त वाढलेल्या आहेत, या फाटाफुटी झालेल्या असल्या तरीही. तेव्हा या आमच्या new ATM new world, ATM new world या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला आमच्या या एकंदरीत परिचयाविषयी, एकंदरीत सर्वसामान्य केलेल्या एक आम्ही काय सामाजिक दृष्टिकोनातून केलेल्या कार्याविषयी किंवा आमच्या एकंदरीत पाहणीविषयी, आम्ही जी एक पाहणी केलेली आहे, आमच्या अंदाजाविषयी तुम्हाला नेमकं काय वाटतं, तर हे एक कॉमेंट करून आम्हाला ATM new world या चॅनलमध्ये कळवा या व्हिडिओला. आणि या चॅनलला सबस्क्राईब करत राहा, कारण आम्ही संपूर्ण भारतामध्ये खासदारांचे, आमदारांचे, एक राजकीय क्षेत्रामधील लोकांचे व्हिडिओ बनवत असतो. तसेच उद्योजक, इतर काही लोक यांनाही आम्ही यामध्ये सामील करून घेत असतो. तर या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. कॉमेंट.